दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik road police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने संशयित इसमाला पिस्तूलसह ताब्यात घेतले आहे. police अंमलदार विशाल कुवर आणि समाधान वाजे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वामनदादा कर्डक अभ्यासिकेजवळील मनपा गार्डनच्या प्रवेशद्वाराजवळ एक इसम पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळताच Nashik रोड police ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने तातडीने कारवाई केली आहे. सतर्कतेने सापळा रचून पोलिसांनी आरोपी यासीन फिरोज शेख याला ताब्यात घेतले. आरोपीकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल, मॅगझिन आणि पाचशे रुपये किमतीचे जिवंत काडतूस मिळाले आहे. या मुद्देमालाची एकूण किंमत पंचवीस हजार पाचशे रुपये इतकी आहे. आरोपी विरुद्ध Nashik रोड police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police हवालदार टेमगर करत आहेत. या यशस्वी कारवाईमागे police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांचे मार्गदर्शन लाभले आहे. तसेच वरिष्ठ police निरीक्षक अशोक गिरी यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकाने ही कामगिरी बजावली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.